आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न असा येतो की खालील माहितीच्या आधारे बहुलक किंवा भूयिष्ठक हा शब्द वापरला जाईल, च्या मदतीने, बहुलकाच्या किंवा भूयिष्ठकाच्या मदतीने मध्य विचलन व त्याचा गुणांक माहीत करा, असा प्रश्न साधारण विचारला जाईल. एक गोष्ट लक्षात ठेवायची की बहुलकामध्ये साधी पदमाला नसते. का नसते हे तुम्हाला मी सांगितलं. आता मग असते कोणची? खंडित पदमाला आणि संतत पदमाला. तर खंडित पदमालेमध्ये एफ आणि एस दिलेला असतो. ते आपण कसं करायचं तसं गणित ते बघू. बघा, इकडे गुण लिहिले, विद्यार्थी दिले, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर हे गुणांचं कॉलम आहे. विद्यार्थी पाच, सात, आठ, दहा, नऊ, सात, चार. ह्याला म्हणायचं यक्स, ह्याला म्हणायचं एफ. ठीक आहे, एफ म्हणजे फ्रिक्वेन्सी, वारंवारिता. त्यानंतर काय करायचं, ह्या एफ ची बेरीज करून घ्यायची. त्याला आलेल्या बेरजेला एन बरोबर पन्नास म्हणायचं. त्याच्या पुढची स्टेप काय, तर ह्या एफ ला फर्स्ट नंबर टाकायचा. ह्या एफ ला काय करायचं, त्या डोक्यावर फर्स्ट लिहायचं आणि त्याच्यातली सगळ्यात मोठी संख्या जी आहे त्याला राऊंड अप करायचं, राऊंड करायचं. त्याच्यात मोठी संख्या कोणती आहे, दहा, त्याला गोल केलं. त्यानंतर इथे लिहायचं पुढच्या कॉलम मध्ये सेकंड. सेकंड म्हणजे काय, वरून दोन दोनची बेरीज, वर वरून एफ चे दोन दोनचे गट तयार करायचे, एफ च्या संख्यांचे दोन दोनचे गट तयार करायचे वरच्या बाजूने आणि त्यांची बेरीज करायची, ती दोघांच्या सेंटरमध्ये लिहायची. पाच आणि सात ह्या दोघांची बेरीज बारा. पाचच्या समोरही लिहायचं नाही, सातच्या समोरही लिहायचं नाही, दोघांच्या सेंटरला म्हणजे रेषेवर येईल ते बारा. त्यानंतर आठ आणि दहा ह्या दोघांची बेरीज अठरा, दोघांच्या सेंटरला रेषेवर. त्यानंतर नऊ आणि सात सोळा, हे सोळा सेंटरला, नऊ आणि सातच्या सेंटरला. चारला जोडी नाहीये म्हणून चार समोर डॅश मारायचं. त्यानंतर ती तिसरा क्रमांक टाकायचा थर्ड, त्याला काय म्हणायचं, वरचा एक अंक सोडून दोन दोनचे गट करून बेरीज करणे. वरचा एक अंक सोडला, त्याला डॅश मारला आणि एफ चे दोन दोनचे गट तयार केले. मग दोन दोनचे गट कसे झाले, सात आणि आठ किती आले, पंधरा, ते पण सेंटरलाच लिहायचं. दहा आणि नऊ एकोणीस सेंटरला, सात आणि चार अकरा सेंटरला. ओके, त्यानंतर चौथ्या ऑब्झर्वेशन साठी काय करायचं की वरचे तीन तीनचे गट पाडून, वरून तीन तीनचे गट पाडून काय करायची, त्यांची बेरीज करायची. एफ म्हणजे वरचे तीन तीनचे गट, पाच सात आठ ह्या तिघांचा गट किती आले, वीस. सेंटरला लिहायचं, इथं सेंटर निघतंय ते आहे सेवन, म्हणून इथं सेंटरला लिहून टाकायचं. त्यानंतर दहा नऊ सात ह्या तिघांची बेरीज किती आली, सव्वीस. कोणत्या सेंटरला आलं, नऊच्या समोर आलं, सव्वीस. पाचव्या ऑब्झर्वेशनला काय करायचं, वरचा परत एक अंक सोडून द्यायचा.
आणि तीन तीनचे गट करायचे एफ चे आणि त्यांची बेरीज करायची. वरच्या एक अंक सोडून देण्यासाठी काय करायचं, डॅश मारायचा. आणि मग परत सात आठ दहा ह्या तिघांची बेरीज पंचवीस, नऊ सात चार या तिघांची बेरीज वीस. ठीक आहे. परत त्यानंतर सहावं आणि शेवटचं वरचे दोन गट सॉरी दोन संख्या सोडून द्यायच्या, वरच्या डॅश मारून टाकायचे, एक दोन डॅश डॅश. त्यानंतर तीन तीनची बेरीज करायची. ती काय आली आठ दहा नऊ ह्या तिघांचे गट आले सत्तावीस. परत तिघांचा गट पडतो का? नाही. पडत असेल तर पाडायचा, पडत नसेल तर पुढे डॅश मारून टाकायचं, डॅश डॅश. ओके, मग ते आले सत्तावीस लिहून टाकले. आता याच्या आधारावर अवलोकन ऑब्झर्वेशन टेबल तयार करायचं, अवलोकन तक्ता तयार करायचं. मग काय करायचं, परत एक्स मानून घ्यायचा, एफ मानून घ्यायचा आणि first observation, second, third, fourth, fifth, six असे सहा ऑब्झर्वेशनचे कॉलम तयार करायचे आणि शेवटी टोटल लिहायचं. ठीक आहे. त्यानंतर या एफ मधली म्हणजे फर्स्ट ऑब्झर्वेशन मधली जी मोठी संख्या असेल मोठी त्याला राऊंड करायचं. सेकंड मध्ये कोणती आहे अठरा, त्याला राऊंड करायचं. थर्ड मध्ये कोणती आहे एकोणीस, त्याला राऊंड केला. फोर्थ मध्ये कोणती आहे सव्वीस, त्याला राऊंड. त्यानंतर फिफ्थ मध्ये पंचवीस, त्याला राऊंड केला. आणि सिक्स मध्ये सत्तावीस ही संख्या मोठी आहे, त्याला राऊंड केलं. आता मोठ्या ज्या संख्या आहेत त्या कोणाच्या बेरजेला आलेल्या आहेत हे लक्षात घेऊन त्या ठिकाणी टिक मार्क करायचं. पहिलं दहा, दहाच्या समोर पहिला टिक मार्क एफ मध्ये. ठीक आहे. सेकंडला अठरा ही संख्या मोठी आहे, आठ आणि दहा ह्या दोघांची बेरीज आहे म्हणून ह्या दोघांच्या समोर टिक मार्क. त्यानंतर एकोणीस, दहा आणि नऊ ह्या दोघांची बेरीज आहे म्हणून दहा आणि नऊ ह्या दोघांच्या समोर टिक मार्क. त्यानंतर सव्वीस, सव्वीस काय दहा नऊ आणि सात ह्या तिघांची बेरीज आहे म्हणून दहा नऊ आणि सात ह्या तिघांसमोर टिक मार्क. त्यानंतर पंचवीस, पंचवीस काय सात आठ दहा ह्या तिघांची बेरीज आहे म्हणून सात आठ दहा ह्या पाचव्या ऑब्झर्वेशनला आपण टिक मार्क केला. त्यानंतर सहाव्याला काय सत्तावीस मोठी संख्या आहे, ती कशाची बेरीज आहे आठ दहा नऊ म्हणून आठ दहा नऊ ह्या तिघांना टिक मार्क केला. पहिल्या रो मध्ये किती टिक मार्क आहे एकही नाही म्हणून टोटल मध्ये डॅश मारला. दुसऱ्या रो मध्ये एकच आहे म्हणून एक लिहिला. तिसऱ्या रो मध्ये तीन आहेत म्हणून तीन अंक टिपला. चौथ्या रो मध्ये सहा टिक मार्क आहेत म्हणून सहा. त्यानंतर पाचव्या रो मध्ये तीन आहेत म्हणून तीन. त्यानंतर सहाव्या रो मध्ये एकच आहे म्हणून एक अंक लिहिला आणि सातव्या रो मध्ये एकही टिक मार्क नाही म्हणून डॅश मारला. मग आता याच्यात टोटल मध्ये कोणती मोठी संख्या आहे सहा. सहा कुठला आहे मेन कुठे आहे त्याचा एक्स काय त्याचा चाळीस, म्हणून झेड is equal to चाळीस. लगेच आपल्याला झेडचं उत्तर मिळालं चाळीस. पाहता क्षणी जर तुम्हाला सांगता येतं की एफ मध्ये जी संख्या मोठी आहे ते त्याचं एक्स, त्याची व्हॅल्यू जी एक्स ची असेल ते त्याचा झेड आहे, हे आपण पाहून सांगू शकतो. पण हे ह्या पद्धतीने आपल्याला करावं लागणार. त्यानंतर काय करायचंय, मध्य विचलन काढण्यासाठी आपल्याला परत बहुलकापासून मध्य विचलन काढण्यासाठी काय करावं लागेल, परत एक्स मानून घ्यायचा, एफ मानून घ्यायचा रिपीट मध्ये, आणि डी झेड काढायचा. आणि झेड डी झेडच्या जागेवर झेड बरोबर किती आले चाळीस, मग इथं चाळीस लिहून टाकायचे आणि चाळीस मधून एक्स पर्यंत एक एक संख्या मायनस करत जायची. चाळीस मधून दहा गेले तीस, चाळीस मधून वीस गेले वीस, चाळीस मधून दहा गेले सॉरी चाळीस मधून तीस गेले दहा, चाळीस मधून चाळीस गेला शून्य, चाळीस मधून पन्नास गेले जातात का नाही जात, मायनस दहा होतं, पण इथं लिहायचं प्लस दहा कारण ते मोड्युल्स मध्ये आहे. चाळीस मधून साठ गेले वीस, चाळीस मधून सत्तर गेले तीस, मायनस चिन्ह लिहायचं नाही. त्यानंतर काय करायचं, F D Z, F D F D Z म्हणजे काय, एफ गुणिले डी झेड ह्या दोघांचा गुणाकार. पाच गुणिले तीस एकशे पन्नास, साठ गुणिले वीस एकशे चाळीस, आठ गुणिले दहा ऐंशी, दहा गुणिले शून्य शून्य, नऊ गुणिले दहा नव्वद, सात गुणिले वीस एकशे चाळीस, चार गुणिले तीस एकशे वीस. या एफ डी झेड ची बेरीज करायची, त्याला म्हणायचं समेशन एफ डी झेड. ती किती आली सातशे वीस. आता आपल्याला डेल्टा झेड काढायचं म्हणजे मध्य विचलन काढायचं. Delta Z is equal to summation F D Z भागिले एन, हे त्याचं सूत्र आहे. समेशन एफ डी झेड किती आहे सातशे वीस, एन किती आहे पन्नास, सातशे वीस ला पन्नास न भागलं चौदा पॉईंट चार. आता कोइफिशियंट विचारला असेल गुणांक तर काढायचा, हे गुणांक आहे, विचारला तर काढायचा, प्रश्नामध्ये गुणांक शब्द आला तर काढायचा. कोइफिशियंट ऑफ डेल्टा झेड बरोबर डेल्टा झेड भागिले झेड. डेल्टा झेड किती आहे चौदा पॉईंट चार आणि दुसरा झेड किती आहे चाळीस, चौदा पॉईंट चार ला चाळीस न भागलं शून्य पॉईंट छत्तीस. एवढं इझिली ते आहे. ओके, समजलं का?